परतवाडा येथील अंजनगाव मार्गावर एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दर्यापूर निवासी दोन मोटरसायकल सवार गंभीरपणे जखमी झाले आहेत. अधिक माहितीसाठी चला पाहूया संपूर्ण तपशील.
अंजनगाव मार्गावर स्थित सापड मंदिरासमोर एका अज्ञात वाहनाने दोन मोटरसायकल स्वारांना उडून दिले. ही भीषण दुर्घटना 1 एप्रिलच्या सकाळी घडली. या अपघातात दोन्ही मोटरसायकल सवार जखमी झाले असून त्यांना तात्काळ प्रहार पदाधिकारी मनोज नंदवांशी मित्रमंडळांच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचाराकरिता दाखल केले. सदर घटनेची माहिती पोलीस स्टेशन परतवाडा यांना तात्काळ देण्यात आली असून पोलीस सदर अपघाताचा तपास करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आता निर्माण झालं आहे.
ही होती परतवाडा येथील सापड मंदिरासमोर घडलेल्या भयंकर अपघाताची माहिती. पुढील तपास आणि घटनात्मक अपडेटसाठी सिटी न्यूजशी जुळत राहत. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.